जालन्यात अडुसष्ट कोटी रुपयाच्या विविध विकास कामाचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते उद्घाटन. जालन्याचे पहिले महापौर शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले असणार, खोतकर यांचा दावा. आज दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान जालन्यात अडुसष्ट कोटी रुपयाचा विविध विकास कामाचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते उद्घाटन झाले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार अर्जुन खोतकर, शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, क्रिकेट भास्कर मगरे, गणेशदादा सुपारकर आदींची उपस्थिती होती. यात भीमराज प्रवेशद्वार ते जयनगर चौक या पंधरा मीटर रुंदीचा रस्त्याच्या कामासह राष्ट्रमाता विद्यालय ते रेल्वे उड्डाणपूल, आरपी रोड ते अग्रसेन फाउंडेशन पर्यंत रस्त्याच्या कामाचा समावेश आहे. आम्ही आता जालना महापालिका ताब्यात घेणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी बोलताना आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. जालन्याच्या पहिला महापौर शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले असणार असल्याचा दावा खोतकर यांनी केला आहे. दरम्यान जालन्याच्या महापौर पदासाठी कुठलीही रस्सीखेच नसल्याचं खोतकर यांनी स्पष्ट केलंय. यावेळी सुनील साळवे, सुनील रत्नपारखे, राज रत्नपारखे, दीपक वैद्य, संदीप साबळे, अर्जुनभाऊ खोतकर, दिनेश भगत, नरेश खुदभाईये, कन्नू गंगुल, भैया कमलेश खरे, रामभाऊ सुपारकर, दिनेश पाटील, सखाराम लंके, सुशील भावसार, विक्रम कुसुमनंदर आदींची उपस्थिती होती.
मला सांगा, महापालिका आता कशा पद्धतीने तुम्ही ताब्यात घेणार?
महापालिका निश्चितपणे लोकांना आम्ही खोटे आश्वासन देत नाहीत. आश्वासन लोकांना काम पूर्ती करून आम्ही या ठिकाणी लोकांकडे जाणार आहोत. केंद्र सरकार आमचं आहे, राज्य सरकार आमचं आहे. लोकांना आम्ही विनंती करतो की महानगरपालिका आमच्या ताब्यात द्या आणि महानगरपालिका ताब्यात देऊन निश्चितपणे एक चांगला कारभार आमच्या हातामध्ये या ठिकाणी अं, निश्चितपणे दिला पाहिजे. आमचे जिल्हा प्रमुख, आमचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, आमचे सर्व दादाच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आम्ही सर्व संघटना आमची पूर्णतः कामाला लागलेली आहे. यावेळेस काही जरी झालं तर शिवसेनेचा महापौर होणार आहे.
भाऊ, पहिला महापौर कोण राहणार तुमचा?
मी जाहीर केलेलं विष्णू पाचफुले, त्यात काय आहे? हा.
भाऊ, महापौर पदासाठी काही रस्सीखेच?
अजिबात नाही. आता एकदा नाव जाहीर झाल्यानंतर रसिकच कशी राहिली? हा? जाहीर केल्यानंतर रसिकच काय राहिली? जाहीर व्हायच्या अगोदर रसिकच असती. आम्ही रस्सी ठेवलीच नाही, जाहीर जाहीर करून टाकलेलं आहे.